श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्या नवीन वर्षाचा दोन हजार पंचवीस या वर्षाचा पहिला दिवस हा असणार आहे. नवीन वर्षाचं स्वागत हे आपण अगदी आनंदानं उत्साहानं करत असतो. येणारं नवीन वर्ष आपल्याला सर्वांना आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. आणि याच आशेने आपण नवीन वर्षाकडे बघत असतो की येणाऱ्या वर्षामध्ये आपल्यासोबत सगळं चांगलंच होईल. नवीन वर्षाची सुरुवात ही जो तो आपापल्या परीने करत असतो. कोणी देवदर्शनानं नवीन वर्षाचं स्वागत करतो तर कोणी बाहेर फिरायला जाऊन नवीन वर्षाचं स्वागत करत असतात, तर कोणी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पार्टी करतात. नवीन वर्षाचं स्वागत हे कोणी कसं करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण पार्टी वगैरे न करता आपण नवीन वर्षाचं स्वागत हे आध्यात्मिक सेवेने केले, स्वामी महाराजांच्या सेवेने केले तर यामुळे स्वामी महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे असतात. आणि याच नवीन वर्षाचं स्वागत आपण जर स्वामी सेवेने केले तर त्यामुळे आयुष्यभर स्वामी कृपा आपल्याला लाभणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण स्वामी सेवा केली तर यामुळे स्वामी आपली साथ कधीही सोडणार नाही. आपण केलेल्या सेवेमुळे स्वामी महाराज सदैव आपल्यासोबत असतील. स्वामी समर्थ महाराज या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत. आपल्या आयुष्यातील खडतर प्रारब्ध बदलण्याची शक्ती फक्त स्वामी समर्थ महाराजांमध्येच आहे. अशक्य गोष्टी शक्य फक्त स्वामी समर्थ महाराजच करू शकतात. स्वामी समर्थ महाराजांची कृपा जर आपल्यावर असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीही कशाचीच कमीही पडत नाही. कुठल्याच संकटांची भीतीही आपल्याला राहत नाही. स्वामी महाराजांची सेवा केल्याने आपल्यावर संकट येणार नाहीत असं तर होत नाहीत. संकट, अडीअडचणी, समस्या या तर येतात, पण स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे त्या संकटांना तोंड देण्याची हिंमत आपल्यामध्ये येते. त्या संकटांशी लढण्याची शक्ती आपल्याला येते. आणि प्रत्येक संकटामध्ये आपल्याला असा अतूट दृढ विश्वास असतो की प्रत्येक संकटात स्वामी महाराज आपल्यासोबत आहेतच आणि ते आपल्यासोबत काहीही चुकीचं होऊ देणार नाहीत, असा विश्वास आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे निर्माण होत असतो. स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे संकटातून स्वामी समर्थ महाराज अलगद आपल्याला बाहेर काढत असतात. स्वामी कृपेने संकटांची झळ ही आपल्यापर्यंत पोहोचत सुद्धा नाही. स्वामी महाराज आपल्याला संकटातून कधी कसे बाहेर काढतात हे आपल्याला सुद्धा कळत नाही. आपले आयुष्य उजळून टाकणारे, आपले नशीब बदलणारे, आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टी शक्य करणारे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजच आहेत. बघा, जेव्हा एखाद्या संकटामध्ये आपण सापडतो आणि त्या संकटामध्ये आपली साथ कोणीच देत नाहीत तेव्हा स्वामी समर्थ महाराज हेच एकटे आपल्यासोबत उभे असतात. त्यामुळे आपलं आपणच ठरवायचं आहे की नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला कशी करायची आहे. पार्टी वगैरे तुम्हाला जर करायची असेल तर ते तुम्ही करू शकतात, पण त्याहून महत्त्वाचं आहे ते म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करणं. स्वामी सेवा केल्यामुळे आपल्या मनाला खूप शांतता मिळते. आपल्याला जो काही आनंद मिळतो तो अगणित असा असतो आणि स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे त्यांची कृपा ही आपल्यावर आयुष्यभर होत असते. कुठे बाहेर फिरायला जाणं किंवा पार्टी करणं हा अगदी क्षणिक आनंद आहे.
पण त्यापेक्षाही अगणित असा आनंद आहे, अगणित असं समाधान आहे, ते म्हणजे स्वामी महाराजांची सेवा करणं. त्यामुळेच आपल्याला सर्वांना स्वामी समर्थ महाराजांची सेवा करूनच नवीन वर्षाची सुरुवातही करायची आहे. या सेवेमुळे वर्षभर तुम्हाला स्वामी महाराज कशाचीही कमतरता भासू देणार नाहीत. प्रत्येक संकटाच्या वेळेस स्वामी महाराज तुमच्यासोबत असतील. तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला कोणत्या स्वामी सेवेने करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात ही या सेवेने नक्की करा. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा खूप चांगला बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना खूप काही देत असतात. आतापर्यंत स्वामी महाराजांनी आपल्याला खूप काही दिलं आहे आणि यापुढे सुद्धा ते आपल्याला देतच राहतील, यात काही शंका नाही. पण त्या बदल्यामध्ये आपण स्वामींची किती सेवा करतो याला खूप महत्त्व आहे. नुसती सेवा करायची म्हणून करायची नाहीये, तर ती सेवा करताना पूर्ण श्रद्धा, विश्वास आपल्याला स्वामी समर्थ महाराजांवर ठेवायचा आहे. स्वामी महाराजांची सेवा करत असताना ती आपल्याला पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तिभावाने आणि मनोभावे करायची आहे. कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपण केलेली कोणतीही सेवा स्वामी समर्थ महाराज कधीच वाया जाऊ देत नाही. आपण केलेल्या सेवेचं फळ हे स्वामी समर्थ महाराज आपल्याला व्याजासकट परत करत असतात. पण फक्त आपण स्वामींवर किती विश्वास ठेवतो याला खूप महत्त्व आहे. स्वामी महाराजांना आपल्याकडनं फक्त एकच अपेक्षा आहे, ती म्हणजेच आपण स्वामी महाराजांची जी काही तोडकी मोडकी सेवा करत असू तर ती पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने आपल्याला करायची आहे. मग तुम्ही अगदी पाच मिनिटाची तोडकी मोडकी का होईना स्वामी सेवा करत असाल तर ती सेवा करताना तुम्हाला संपूर्ण विश्वास हा स्वामी समर्थ महाराजांवर ठेवायचा आहे. स्वामी महाराजांची सेवा आपण करत नसतो तर स्वामी समर्थ महाराज आपल्याकडनं त्यांची सेवाही करून घेत असतात. करता आणि करविता स्वामी समर्थ महाराजच आहेत. दोन हजार चोवीस या वर्षीसुद्धा आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवाही केली आहे आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सुद्धा आपण स्वामी महाराजांची सेवाही करणार आहोत. आपल्याला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, तुम्ही या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सुद्धा माझ्याकडनं जास्तीत जास्त तुमची सेवाही करून घ्या, अशी विनंती आपल्याला स्वामी महाराजांना करायची आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी सेवेने करायची आहे. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवाही करायची आहे तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि आज सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही रात्री बारा वाजेपर्यंत करू शकतात, कारण रात्री बारा नंतर नवीन वर्ष हे सुरू होईल. संध्याकाळपासून तुम्ही तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार रात्री बारा वाजेपर्यंत स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकतात. आणि जर आज तुम्हाला वेळ मिळालाच नाही तर तुम्ही उद्या सकाळीसुद्धा स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकतात. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा तुम्ही स्वामी सेवेने सुरू करायचा आहे. एक जानेवारीला सुद्धा तुम्ही स्वामी सेवाही करू शकतात. तर या सेवेमध्ये तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर स्वामी समर्थ महाराजांचं अत्यंत प्रिय असणारं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण हे तुम्हाला करायचं आहे आणि हे पारायण आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. आणि जर काही कारणास्तव एकाच बैठकीमध्ये हे पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या दिवसभरामध्ये किंवा आज संध्याकाळपासून तुम्हाला जसं जमेल तसं या ग्रंथाचे तीन तीन अध्याय पठण करून एक पारायण हे करू शकतात किंवा सात सात अध्याय पठण करून या ग्रंथाचं एक पारायण हे करू शकतात. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याकडून होईल तशी सेवा आपल्याला करायची आहे, कारण या सेवेने आपण नवीन वर्षाची सुरुवातही करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जशी जमेल तशी सेवाही करायची आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही सात पाच तीन माळी केल्या तरीसुद्धा चालतील. आणि हेही जरी शक्य नसेल तर एक माळ ही करत असताना पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि एकाग्रतेने श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळी जप आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे तारक मंत्राचा सुद्धा अकरा वेळेस तुम्ही पठण करू शकता. या सेवेला सुद्धा खूप काही वेळ हा लागत नाही, त्यामुळे या सेवेने आपण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. ही सेवा आपण आपल्या घरी बसून करू शकतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या घराशेजारी घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये उद्या नक्की जायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उद्या स्वामी महाराजांच्या त्रिकाल आरतीपैकी एका आरतीला नक्की हजर राहू शकतात. नवीन वर्षाची सुरुवात स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाने जर तुम्ही केली तर वर्षभर स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत कायम राहतील. त्यामुळे तुम्हाला जर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन घेणं जमत असेल तर ते तुम्ही नक्की घ्या. आणि त्याचप्रमाणे केंद्रामध्ये होणाऱ्या सेवेमध्ये जर तुम्हाला सहभागी होता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही उद्या नक्की व्हा. स्वामी महाराजांच्या या सगळ्या सेवेने आपण नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जी सेवा करायला जमत असेल ती सेवा तुम्ही करायची आहे. स्वामी महाराज आपल्याला काही म्हणत नाही की तासन तास तुम्ही माझ्यासमोर बसून राहा आणि माझीच सेवा करा, पण जी काही तुम्ही अगदी पाच मिनिटाची का होईना सेवा करत असाल तर ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा आणि अगदी मन लावून करा आणि स्वामींवर संपूर्णपणे विश्वास ठेवून करा. आणि तसंच ज्यांना ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य असेल तर ते नवीन वर्षाच्या सुरुवातीला गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकतात. तर याप्रमाणे आपण स्वामी समर्थ महाराजांच्या या सेवा करून नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. ज्यांना कोणाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे पण त्यांच्या मनामध्ये शंका येत असेल की माझ्याकडनं ही सेवा होईल की नाही, मी सेवा करू शकते की नाही, किंवा माझ्याकडनं स्वामी सेवा करताना काही चुका जर या घडल्या तर, असे प्रश्न जर तुमच्या मनामध्ये येत असतील तर हे सगळे प्रश्न तुम्ही काढून टाका आणि सगळं काही स्वामींवर सोडून द्या. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व या प्रश्नांचं निरसन करतील आणि तुमच्याकडनं स्वामी सेवासुद्धा करून घेतील. त्यामुळे संपूर्ण निशंक मनाने तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला कोणत्या स्वामी सेवेने करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक स्वामीमय शुभेच्छा.